नाही. त्यानंतर राष्ट्रगीत होणार आहे. सर्वांना नम्रतेची विनंती की आपल्या नेत्याला येण्यासाठी जो त्रास झालाय तो जाताना होऊ नये. आलेल्या पाहुण्यांना आपण व्यवस्थित काढून देऊ. पोलीस प्रशासनाला आपल्याला सर्वांना त्यांना सहकार्य करायचंय, स्वयंसेवकांना सहकार्य करायचंय. मी आदरणीय हाके सरांना नम्रतेची विनंती करतो की या ठिकाणी सविस्तर मार्गदर्शन करावं आणि स्टेजवरील सर्वांना विनंती की आपण शांततेने बसून घ्यायचंय. माननीय प्राध्यापक लक्ष्मण हाके सर.
धन्यवाद. उडून चाललंय. चिठ्ठ्या एवढ्या दिल्या उडून चाललंय सगळं. हा. भोगलवाडी, कासारी, बोडका, काळ्याची वाडी आणि जीवाची वाडी आणि धारूर पंचक्रोशीतील सर्व गावामधील तरुण. आता काय गावं एवढी आहेत, हा? सगळ्यांची नावं घेतो. विचारपीठावर उपस्थित असलेल्या माणसाने राग मानायचा नाही, मी कुणाचंही नाव घेणार नाही, कारण सगळ्यांची नावं घ्यायची म्हटलं. अरे अरे अरे, किती गाव आहेत टोटल? 32 गावांची नाव आहेत. 32, 32 नाही, वाचू. चष्मा आहे रे मला, चष्मा वाचून दाखवा.
गांधेवाडी, कासारी, बोडखा, गावदारा, आंबेवडगाव, सोनगाव, पिंपरवाडा, घागडवाडा, परळी, केंद्राची वाडी, हातोला, डोंगर पिंपरी, जीवाची वाडी, चिंचाळ, निरगुड, मानेवाडी, भवानवाडी, सुरकी, मोहा, माळेवाडी, शेंद्रा, सोनहिरा, दिंद्रुड, धाराशिव, कोथरूड, सुरजगाव, धुनंगर, परतूर, डोंगरकिन्ही, कांची, बहादूर आणि टाकळी, चिखलबीड. एकदा सर्वांनी, कार्याची वाडी, एकदा सर्वांनी या बीड जिल्ह्यामध्ये माननीय प्राध्यापक लक्ष्मणजी हाके साहेबांचं आपल्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सहर्ष स्वागत करायचं आहे. साहेब, एकच मिनिट वेळ घेतो. सर्वांनी ही आपल्या बीड जिल्ह्याची वज्रमूठ आदरणीय प्राध्यापक लक्ष्मणजी हाके साहेब.